आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. विहिरीत पडलेल्या हरणाच्या पिल्लाचं प्राण वाचवले. अमळनेर तालुक्यातील घटना. अमळनेर तालुक्यातील मंगरुळ इथं शेतशिवारात अवघड मोडक्या विहिरीत पडलेल्या हरणाच्या पाडसाचं प्राण तेथील स्वर्गीय आबासो अनिल अंबर पाटील माध्यमिक विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून वाचवले. तालुक्यातील मंगरुळ येथील कैलास देवचंद पाटील यांच्या विहिरीवर पाणी घ्यायला गेलेल्या कल्पेश पाटील यांना 2 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास विहिरीत 7 ते 8 महिने वयाचं हरणाचं पिल्लू पडलेलं दिसलं. हरिणचा जीव वाचवण्यासाठी पाण्यात धडपड करत होते. सरपंच समाधान पारधी यांना माहिती मिळताच तहसीलदार रुपेश कुमार सुराणा यांना कळवण्यात आलं. त्यांनी वन विभागाच्या पथकाला पाठवलं. त्या दरम्यान मंगरुळ येथील स्वर्गीय आबासो अनिल अंबर पाटील माध्यमिक विद्यालयाचे माजी विद्यार्थी भूषण मधुकर भदाणे आणि धनंजय हिलाल पाटील या दोघांनी जीवाची पर्वा न करता विहिरीत उड्या मारल्या. विहिरीत खूप खोल पाणी होतं आणि विहिरीचे कठडे पूर्णपणे तुटलेले होते. माती भुसभुशीत झाली होती. दोघा तरुणांनी हरणाला पकडले. तोपर्यंत सरपंच समाधान पारधी, दिनेश पाटील, अशोक गोकुळ पाटील, शुभम धनगर, अनिल चव्हाण, कल्पेश पाटील, राजेंद्र पाटील, विठ्ठल पाटील यांनी तीन दोर विहिरीत सोडले. हरणाला एका दोरानं बांधून वर काढण्यात आलं व इतर दोन दोरांच्या साहाय्यानं विहिरीतील दोघांना बाहेर काढले. वरून हरिण खाली पडल्यानं आणि धडपड केल्यानं त्याला किरकोळ जखमा झाल्या होत्या. वनरक्षक PJ Sonawane, Ramdas Velse, वनमजूर मयूर पाटील, समाधान पाटील यांनी हरणाला ताबडतोब पशुवैद्यकीय रुग्णालयात नेले. डॉक्टर संदेश वाटोळे यांनी किरकोळ जखमांवर उपचार केला. तदनंतर हरणाला जंगलात सोडण्यात आले. मंगरुळच्या तरुणांनी जीवाची पर्वा न करता मोडक्या खोल विहिरीत उड्या मारून हरणाचा प्राण वाचवल्यानं सर्वत्र त्यांचं कौतुक होत आहे. यावेळी अशोक सूर्यवंशी, संजय पाटील, खुशाल पाटील हजर होते. त्याचप्रमाणे तालुक्यातील अमोदा इथं देखील गावापासून 3 किलोमीटर अंतरावर मच्छिंद्र तातुराम पाटील यांच्या शेतातील विहिरीत देखील 2 ते 3 महिन्याचे हरणाचं पिल्लू पडल्याची माहिती पोलीस पाटील यांनी वन विभागाला कळवली होती. मात्र अमोदा इथं पडलेल्या हरणाचा पाण्यातच मृत्यू झाला होता. 2 ते 3 दिवस आधी ते पडलेलं होतं. पाण्यात धडपड करून थकल्यानं त्याचा मृत्यू झाला होता. कडक उन्हाळा लागल्यानं पाण्याच्या शोधात हरिण आला असावं आणि ते पाण्यात पडलं असावं. शेतकऱ्यांनी जंगली प्राण्यांसाठी शेतात पिण्यासाठी पाण्याची व्यवस्था करावी, तसेच विहिरींना कठडे अथवा झाकण लावावं, असं आवाहन PJ Sonawane, वनरक्षक अमळनेर यांनी केलं आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.